नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
धोत्रेवाडी येथील शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना वीज कनेक्शन तोडण्यास केला विरोध. धोत्रेवाडी तालुका वाळवा गावामध्ये शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव मिळत नाही म्हणून शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी साहेब यांनी मिरज अधिवेशना येथे केलेल्या घोषणेनुसार सरकार जोपर्यंत आमची रक्कम सरकारकडे पडलेली आहे ती देत नाही तोपर्यंत कर कर्जा नाही देंगे, बिजली का बिल नहीं देंगे ही भूमिका शेतकरी संघटनेने घेतलेली होती. एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून लाईट बिलचे कनेक्शन एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून लाईटचे कनेक्शन शेतकरीने तुटू दिलेले नाहीत आणि लाईट बिलही भरलेले नाहीत, असे अनेक वाळवे तालुक्यातील गावामध्ये झालेले आहे. माननीय शरद जोशी यांच्या नेतृत्वाखाली वाळवे तालुक्यामध्ये अनेक मान्यवरांनी कामे केलेले आहे. प्रामुख्याने माननीय रघुनाथदादा पाटील तसेच ॲडव्होकेट आनंद देसाई तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये धोत्रेवाडी येथे माननीय रघुनाथदादा पाटील, माननीय ॲडव्होकेट आनंद देसाई यांच्या नेतृत्वाखाली अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये धोत्रेवाडी येथे शेतकरी संघटनेचे नेते माननीय केतन जाधव, माननीय भगवान माने आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये काल दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी गावामध्ये लाईटची मीटर थकीत असणाऱ्यांची काढून घेण्याची मोहीम विद्युत वितरण कंपनीने चालू केलेली होती. त्यावेळी धोत्रेवाडी गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गावातील लोकांनी जमाव जमून महाराष्ट्राचे विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना विरोध केला आणि गावातून हाकलून लावले. हा शेतकऱ्यांचा विजय आहे. या कामी धोत्रेवाडी गावातील सर्व शेतकरी तथा महिला शेतकरी बहिणी यावेळेला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या बातमीचा आढावा घेतला आमचे सांगली जिल्हा विशेष प्रतिनिधी माननीय अनुसया चव्हाण.
तुम्ही आमच्या संघटनेच्या मेंबरचं तोडलायसा.
संघटनेचे मेंबर सांगा तरी.
मग तुम्ही चर्चा केली माझ्या बरोबर. माझा.